आपल्यापैकी प्रत्येकानंच लहानपणापासून भूतांच्या वेगवेगळ्या गोष्टी ऐकलेल्या असतात. भूत दिसणं किंवा भूतानं झपाटणं अशा अंधश्रद्धांना बळी पडणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे. म्हणूनच आज टॉक टाइम मध्ये आपण या अंधश्रद्धेमागची नेमकी मानसिक स्थिती काय असते हे जाणून घेणार आहोत आणि आपल्याबरोबर आहेत अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक डॉक्टर नरेंद्र दाभोळकर. तुमचं आयबीएन लोकमतमध्ये स्वागत.
नमस्कार.
सर, भूतावर विश्वास ठेवण्याचं आपल्याला खरं तर सवय लहानपणापासूनच लागलेली असते. अनेक गोष्टी आपण याबाबत ऐकतो, तर नेमकी भूत ही संकल्पना काय आहे?
काय आहे की माणसाला ज्या वेळेला याची कल्पना नव्हती की मेल्यानंतर काय होतं, आणि माणसं जी मरतात ती अनेकदा अचानक मरतात. कोणाचा खून होतो, कोणी आत्महत्या करतो, कोणी अपघातामध्ये मरतो, स्त्री बाळंतपणामध्ये मरते. स्वाभाविकपणे या सगळ्यांच्या आकांक्षा, इच्छा, वासना अतृप्त राहिलेल्या असतात. हे जे काही अतृप्त राहिलेलं आहे ते पुन्हा दुसरं एखादं झाड पकडतं. झाड पकडतं म्हणजे एखाद्या व्यक्तीला झपाटतं भूत बनून, आणि त्या झाडाच्या द्वारे स्वतःच्या राहिलेल्या वासनांची पूर्ती करून घेतं. असा पारंपरिक विश्वास जगातल्या सर्व आदिम जमातीमध्ये आढळतो. हा जो विश्वास आहे हा विश्वास आपल्याकडे अजूनही आढळतो. याचं कारण असं की हा दूर करण्यासाठी जो नेमका प्रयत्न करायला पाहिजे तो आपण कधी केलेला नाही. म्हणजे एका बाजूला काय परिस्थिती आहे की अजूनही सर्वसामान्य मानसिकता अशीच आहे की जर आम्ही शाळांच्या मधल्या भाषणांच्या मध्ये सोडा, कॉलेजमधल्या भाषणांच्या मध्ये मी जर असं विचारलं की भूताला डोळे नसतात, भूताचे डोळे छातीवर असतात, भूताला डोकं नसतं, भूताची सावली पडत नाही, भूताचं प्रतिबिंब दिसत नाही, भूताचे पाय तर उलटे असतात, हे लोकांच्याकडनं आपोआप तोंडात नाही येतं. मग मी त्यांना विचारतो उलटे असतात कोणी बघितलं? तर भूताचे पाय उलटे नसतात, तर आपली खोपडी उलटी असते. आणि ती खोपडी उलटी करणं म्हणजे भूत कसं दिसतं, ते भासाचं भूत म्हणजे काय असतं आणि ते मानसिक रुग्णतेचं भूत म्हणजे काय असतं, हे दोन्ही या समाजामध्ये निर्माण कसं होतं आणि त्याच्यावरचे उपचार काय आहेत. एकविसाव्या शतकामध्ये आपण याच्यावर विश्वास ठेवावा ही काय फारशी महाराष्ट्राला शोभणारी गोष्ट नाही.
बरोबर, ही सगळी ऐकीव माहिती आहे, याबद्दल आपण अधिक बोलणार आहोत, पण आपल्याला फोन यायला सुरुवात झालेली आहे. उस्मानाबाद वरून संतोष ठाकूर आपल्याशी बोलतायत. संतोष, तुमचा प्रश्न विचारा.
हा संतोष, तुमचा प्रश्न नेमकेपणाने विचारा.
हा मॅडम, जे भानामती करणी जे करण्याचा प्रकार जे आहे, हे प्रकार खेड्यापाड्यामध्ये जास्त चालतो मॅडम.
हा हा
हा हे प्रकार सरांना विचारायचा आहे की या प्रकारामुळे लोक भयभीत होते.
हां, ठीक आहे, मला त्यांचा प्रश्न कळला.
बरं बरं
एका वाक्यामध्ये सांगायचं तर मी तुम्हाला आमची घोषणा सांगतो. भूत भानामती करणी मूठ, विज्ञान सांगते सारे झूट. त्याच्यामुळे याच्यापैकी एकाही गोष्टीला काडीचाही अर्थ नाही. कुणालाही कुणावरही करणी करता येत नाही, कुणालाही कुणावरही मूठ मारता येत नाही, कुणालाही भानामतीच्या द्वारे इकडची वस्तू तिकडं नेता येत नाही, आपोआप घरावर दगडं येत नाहीत, घरातल्या वस्तू जळत नाहीत. मला याची पक्की माहिती आहे की मराठवाड्यामध्ये विशेषतः जो निजामाच्या अंमलाखाली होता तिथं या अजूनही कल्पना रुजलेल्या आहेत. परंतु याच्यासाठी एका बाजूला मी तुम्हाला असं सांगेन की ज्या ज्या वेळेला तुम्हाला असं काही आढळेल, तुम्ही अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या तिथल्या कार्यकर्त्याला आणि नसेल तर थेट मला, म्हणजे चौऱ्याण्णव दोनशे अडतीस सहासष्ट पाचशे चाळीस, तुम्ही कुठनंही मला फोन करा. तुमच्या जिल्ह्यात अनिसचा कार्यकर्ता आहे, मी तुमची भानामती, भूत, मूठ, करणी हे सगळं थांबवतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की आत्ताचा महाराष्ट्र शासनाचा जो कायदा आहे, जो कायदा नरबळी, अमानवी, अनिष्ट आणि अघोरी प्रथा व जादूटोणा याचं समग्र उच्चाटन अधिनियम दोन हजार अकरा आहे, तो जर खरोखरच सरकार म्हणतं तसं पारित झाला तर मग या स्वरूपाची करणी करणं आणि लोकांना फसवणं, ठकवणं, शोषण करणं याला थेट कायदेशीर कारवाई करता येणं शक्य आहे. पण काहीही करणी नसते, मूठ नसते. आमचं एकवीस लाख रुपयाचं आव्हान आहे. कोणीही आमच्यावर करणी करून दाखवावी, आम्हाला मूठ मारून दाखवावं, आम्हाला भूत दाखवावं, भानामती करून दाखवावी आणि एकवीस लाख रुपये घेऊन जावेत. आत्तापर्यंत कोणी हरीचा लाल हे स्वीकारायला देखील पुढे आलेला नाही, मग ते जिंकणं सोडूनच द्या.
बरोबर. आपण पुढचा प्रश्न घेऊया. मधु जाधव आपल्याला सोलापूरहून प्रश्न विचारतायत. मधु, तुमचा प्रश्न विचारा.
हा, माझा प्रश्न असा आहे मॅडम डॉक्टर साहेबांना की आता या संदर्भात की आता या संदर्भातील एक कायदा शासनाकडे प्रलंबित आहे, तो पास व्हावा यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करीत आहोतच.
हा बोला. बरं बरं
पुढचा माझा प्रश्न असा आहे की या नव्या माध्यमाचा वापर करून हे काम सर्वांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रभावी लोकशिक्षणाची, प्रबोधनाची गरज आहे. या नव्या माध्यमाचा कोणत्या पद्धतीने वापर करता येईल या कामासाठी?
बरं बरं चांगला प्रश्न.
याच्याबद्दल दोन कल्पना आमच्या समोर आहेत.
म्हणजे चारच दिवसापूर्वी मी महाराष्ट्राचे आदिवासी मंत्री बबनरावजी पाचपुते यांना भेटलो आणि मी त्यांना म्हटलं की अंधश्रद्धेची जास्त शिकार या महिला आणि आदिवासी विभाग असतो आणि महाराष्ट्रातले जवळजवळ नऊ ते दहा आदिवासी जि म्हणजे जिल्हे हे आदिवासी बहुल जिल्हे आहेत. म्हणजे भूत, प्रेत, डाकीण या सगळ्या गोष्टी तिथं असतात. मग आधुनिक माध्यमाचा कसा उपयोग करता येईल? मी त्यांना असं म्हटलं की तुमच्या आश्रमशाळेमध्ये जी मुलं आहेत त्यांना यामधून दूर काढण्यासाठी आपण चांगल्या ॲनिमेटेड फिल्मची निर्मिती करू की ज्यामुळे रंजनाच्या माध्यमातून त्यांना हे शाळेत असतानाच पटेल की भूतप्रेत नसतं, डाकीण नसते, मूठ मारता येत नाही, भानामती नसते. आणि त्याच्याबरोबर तुमची यंत्रणा वापरून आपण एकतर अंधश्रद्धांचं आदिवासी भागातल्या सर्वेक्षण करू आणि दुसऱ्या बाजूला तुमच्या आदिवासी आश्रमशाळेतल्या शिक्षकांचं प्रशिक्षण करू. म्हणजे एका बाजूला शासनाची असलेली मोठी यंत्रणा आणि दुसऱ्या बाजूला प्रभावशाली आधुनिक माध्यमं यांची जर योग्य सांगड घातली तर मला असं वाटतं की आजच्यापेक्षा बरंच पाऊल पुढे पडणं शक्य आहे.
बरोबर. वैज्ञानिक दृष्टिकोनाचा जो अभाव आहे तो रुजवण्यासाठी आपण प्रयत्न करू शकतो.
बरं, आधुनिक माध्यम वापरावं असं त्यांचं म्हणणं आहे आणि ते बरोबर आहे.
बरोबर. हा, आपण पुढचा फोन घेऊया. प्रणव विरकर आपल्याशी बोलतायत अमरावतीमधून. प्रणव, तुमचा प्रश्न विचारा.
हॅलो.
बोला प्रणव.
हां मॅडम, माझा असा प्रश्न आहे की म्हणजे लोक रस्त्यामध्ये काय म्हणजे ते लाल लिंबू कापतात, म्हणजे अंडे हे लिंबू टाकून हे म्हणजे करतात, म्हणजे त्यांनी काय होते का?
हम्म हम्म.
म्हणजे म्हणजे कोणी त्यावर आपलं हे पाय ठेवलं आणि काय म्हणजे त्यामुळे?
बर बर.
हे बघा, जी काही रस्त्यावर लिंब वगैरे कापलेली असतील ती जर स्वच्छ असतील तर बिनधास्तपणे ती धुवून घ्या, त्याचं चांगलं सरबत करा आणि पिऊन टाका आणि तुम्हाला काहीही होणार नाही याची लेखी गॅरंटी घ्यायला मी तयार आहे.
हम्म
ही सगळी तुमच्या मनामध्ये रुजलेल्या ज्या चुकीच्या कल्पना आहेत ती कल्पना आजच्या विषयाशी संबंधित काय आहे की भूत लागल्यानंतर उतरलं कसं जातं? तर भूताचा जो उतारा असतो त्याच्यामध्ये मग उलट्या पाखाचं कोंबडं असतं, <coughs> पिवळा भात असतो, अंड असतं, तसंच लिंबू असतं.
हम्म
म्हणजे आम्ही देखील भूत उतरवत असताना या गोष्टींच्या आधारे भूत उतरवून दाखवतो की बघा लिंबातनं कसं लाल भडक पाणी निघालं म्हणजे लिंबातली करणी उतरली गेली, बघा गडवा आपोआप कसा उचलला गेला म्हणजे गडव्यामधलं भूत आम्ही बंद केलं.
हम्म
त्याच्यामुळे या सर्व बाबींना काहीही कार्यकारण भाव नाही असं मानून आपण थेटपणे त्याला नकार द्यायला पाहिजे आणि त्याला अजिबात घाबरता कामा नये.
हम्म. बरोबर. आपण पुढचा प्रश्न घेऊया. गोपाळ सुडे आपल्याला लातूरहून प्रश्न विचारतायत. गोपाळ, तुमचा प्रश्न विचारा.
हा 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 ठीक आहे. मी काय बोलतो, आता आपण भूत प्रेत माणसाला लागतो एखाद्या दर्ग्यामध्ये किंवा एखाद्या ह्याच्यामध्ये, एखाद्या दत्ताच्या मंदिरमध्ये घेऊन जातो, तर ते भूत प्रेत आहे म्हणावं का नाही म्हणावं याबद्दल मला माहिती आहे.
हम्म. बरं.
हा खूप चांगला प्रश्न आहे आणि खरं म्हटलं तर हा एका व्याख्यानाचा विषय आहे. मी थोडक्यात त्यांना सांगतो, पुन्हा वेळ मिळाला तर आपण बोलू.
आपल्याला हे माहीत असतं की माणसाला ताप येतो आणि माणसाला काही वेळा जास्त ताप येतो आणि जास्त ताप आल्यानंतर चार पाच ताप चढल्यावर त्या तापात माणूस बरळायला लागतो. त्यामुळे शरीर आजारी पडतं हे आपल्याला माहीत असतं, पण मन आजारी पडतं हे आपल्याला माहीतच नसतं. आणि विशेषतः हे मन अचानकपणे आजारी पडतं आणि कालपर्यंत जो माणूस चांगला होता, नेहमीच्या इतर माणसांच्या सारखा बोलत होता, तो अचानकपणे दिवसेंदिवस नुसताच गप्प बसून राहतो. कधी सामान्य माणूस थकून जाईल एवढं काम करतो, त्याचा चेहरा बदलतो, त्याची भाषा बदलते, त्याचे आवाज बदलते, तो डोळे मिचकवायला लागतो, चुटक्या वाजवायला लागतो, स्वतःभोवती गिरक्या घ्यायला लागतो. आणि मग आपल्याला असं वाटतं की कालपर्यंत चांगला असलेला माणूस आज असं करतोय, याच्या अर्थी त्याला कोणीतरी बाहेरनं झपाटलेलं आहे. ही मनोरुग्णता आहे. ती काही वेळा सौम्य प्रकाराची असती, काही वेळा गंभीर प्रकाराची असती, पण भूत नावाची कोणती तरी एक योनी त्या माणसावर कब्जा करते आणि तो हे करायला लागतो, हे अजिबात खरं नाही. हे सांगण्याचं कारण असं की तसं करून आज देखील महाराष्ट्रामध्ये मानसोपचार तज्ज्ञांच्याकडे जाणारे बहुसंख्य रुग्ण आधी कुठंतरी जाऊन आलेले असतात एखाद्या स्थानावर, एखाद्या बाबाबुवा मांत्रिकाकडे, आणि केस अधिक बिघडली की येतात ते मानसोपचार तज्ज्ञाकडे. त्यामुळे कृपा करून एवढं लक्षात ठेवा की असं काहीही नसतं की भूतानी झपाटणं आणि त्याच्यामुळे या स्वरूपाचं वर्तन करणं, कमी जास्त स्वरूपाचा तो मानसिक आजार असतो.
बरोबर, आपण याबद्दल अधिक बोलणार आहोत, पण आपल्याला नवी मुंबईहून पुढचा प्रश्न आलाय. शरद चौरे आपल्याशी बोलताय. शरद, तुम्ही तुमचा प्रश्न विचारू शकता.
हां, हॅलो.
बोला शरद.
हां मॅडम नमस्कार.
नमस्कार.
माझा प्रश्न असा आहे की शनिवारी अमावस्याला, पौर्णिमेला आणि यावेळेला असं होतं की लिंबू लिंबू बांधतात आणि जे दाराला लिंब बांधलेले असतात किंवा शनिवारी बरेचसे रस्त्यावर लिंब पडलेले असतात. मग काही लोक काय ते वाचवण्याचा प्रयत्न करतात, ते माझ्या गाडी खोलून जाऊ नये किंवा मी त्याच्यावरून जाऊ नये. तर डॉक्टर साहेबांना मला असं म्हणायचं की याच्या मागे काय कसं की काय सांग सांगा सांगणार आपण लोकांना की हे जे अंधश्रद्धेचंच आहे की
हम्म.
मला
अंधश्रद्धेमुळे की लोकांच्या मनामध्ये वाटतं की मी या लिंबावरून गेलो तर काय.
मला नाही नाही मला असं वाटतं की याचं निम्म उत्तर तर मी मगाशच्या प्रश्नामध्ये दिलेलंच आहे.
हम्म.
फक्त त्यांनी विचारलेल्या प्रश्नामध्ये ते असं म्हणलंय की हे अमावास्ये पौर्णिमेला करतात. आता गंमत आहे की भूत योनी आहे म्हटलं की माणसाची योनी आहे, <clears throat> माणसाची योनी आहे की माणसाचे सण असतात की नाही, तसं भूतांचे सण अमावास्या आणि पौर्णिमा हे त्यांचे खास दिवस असतात. ते त्यांचे खास दिवस असल्यामुळे त्यांचा वावर त्या दिवशी जास्त असणार. मग त्यांचा वावर जर जास्त असेल तर त्यांनी आपल्याला बाधा आणू नये म्हणून जे करायचं त्याच्यामध्ये या स्वरूपाचं लिंब कापणं, त्या स्वरूपाचं कोंबडं कापणं, पिवळा भात कुठेतरी उतरवून टाकणं, या सर्व बाबी येतात. पण मुळात जी गोष्ट नाहीच ती गोष्ट आहे असं समजून त्याच्यावर उपाययोजना करणं ही निखालस अंधश्रद्धा आहे. आणि त्याच्यामुळे या सर्व गोष्टींना आपण लोकांना नकार द्यायला शिकवलं पाहिजे. ते जर शिकवलं तरच आधुनिक मन तयार होईल, नाही तर होईल कसं?
बरोबर, अगदी महत्वाच्या मुद्द्याला तुम्ही हात घातला. आपण अधिक बोलणार आहोत, पण आपल्याला बोरिवलीहून पुढचा प्रश्न भार्गवी पांडे विचारतायत. भार्गवी, तुम्ही तुमचा प्रश्न विचारू शकता.
हॅलो सर, मी भार्गवी बोलते, बारा वर्षाची आहे मी. मला असा प्रश्न विचारायचा होता की जे वेम्पायर बद्दल बोलतात वेम्पायर बद्दल बोलतात त्यां त्यांचा लहान मुलांच्या मनावरती काही परिणाम होऊ शकतो का?
हम्म. हा,
किंवा आई वडील जे भीती दाखवतात आपल्याला.
बरं बरं भार्गवी, तुझा प्रश्न कळलेला आहे. व्हॅम्पायर बद्दल तिला विचारायचंय.
नाही नाही, ते जे आहे ते तिचा प्रश्न अतिशय योग्य आहे. त्यातला दुसरा भाग आपण पहिल्यांदा घेऊ.
हम्म.
ती असं म्हणाली की आई वडील मूल रडायला लागलं किंवा मूल हट्ट करायला लागलं तर म्हणतात, ए बाहेर ठेवू का तुला, बाहेर बावा असेल, नाही तर बाहेर बावा असेल तो आत येईल.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे बाहेर कोणीतरी अशी शक्ती आहे की जी आपल्याला त्रासदायक आहे असं लहान मुलांना सांगण्यामध्ये येतं. पण तिने तोच प्रश्न विचारला. दुसरा तिने असं विचारला की व्हॅम्पायर असेल म्हणजे आपल्याकडे अजूनही अनेक चॅनल्स आपल्या नेहमीच्या कार्यक्रमात किंवा स्पेशल रिपोर्टमध्ये आम्ही छापले आहेत किंवा आम्ही दाखवत आहोत भूताचा फोटो. म्हणून एका चॅनलवर कार्यक्रम चालू होता आणि दिल्लीवरनं त्यांनी मला ऑनलाईन केलं आणि ते म्हणले की आता आपल्याबरोबर आहेत महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे नरेंद्र दाभोलकर आणि नरेंद्र दाभोलकर आम्ही हे भूताचे फोटो दाखवत आहोत, याच्याबद्दल आपले काय मत आहे? आणि मी एकदम जोरात म्हटलं it's fraud. तर तो एकदम असा चक्रावला, तो म्हटला असं फ्रॉड काय, आम्ही फ्रॉड करणारे नाही. मी म्हटलं फ्रॉड करणारे नाही तर काय, तुम्ही भूताचे फोटो दाखवताय. ते म्हणले खरे आहेत. मी म्हटलं खरे आहे आमच्याकडनं आधी तपासून घेतलं का, तुम्ही स्वतः फोटो मिळवले आणि तुम्हीच खरे आहे सांगताय. त्यामुळे दुसरा मुद्दा की अशा स्वरूपाच्या चुकीच्या कल्पना लिखाणातनं, दूरचित्रवाणीतनं, आणखी कुठनं लोकांच्यापर्यंत जातात. आणि मगाशी जे आपण बोलत होतो की रामदासांनी देखील जे हनुमान स्तोत्र म्हटलंय, जी लक्षावधी मुलं आजही पाठ करतात, आम्ही आमच्या लहानपणी पाठ केलंय, त्यातलं काय आहे की भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही नाशती तुटती चिंता आनंदे भीमदर्शन. आता भूतप्रेत संबंधादी आणि रोगव्याधी हे सगळं जर रामदास म्हणतात की आहे, तर इथल्या माणसाला ते चुकीचं आहे असं जोपर्यंत सांगितलं जात नाही तोपर्यंत ते खरंच मानणार. त्यामुळे ही शिकवण लहान मुलांना दाखवायची दहशत आणि माध्यमातून चुकीचे आलेले संदेश या सगळ्यामुळे त्या बारा वर्षाच्या मुलीला देखील हा प्रश्न पडतो. पण तिचं कौतुक केलं पाहिजे की तिला हा प्रश्न पडतो, कारण मला आशा आहे मग की ती अठरा वर्षाची होईपर्यंत तरी म्हणजे उद्याची महाराष्ट्राची भावी पिढी मुक्त होईल याच्यातनं.
हम्म. बरोबर, आपण याबद्दल अधिक बोलणार आहोत. आपल्याला विवेक मोरे पाटील बारामतीहून प्रश्न विचारतायत. विवेक, तुमचा प्रश्न विचारा.
हा दाभोळकर सर नमस्ते.
हा नमस्कार.
हा मला एक प्रश्न विचारायचा आहे. महाराष्ट्र अंधश्रद्धेतून मुक्त करण्यासाठी शासन पातळीवरती काही प्रयत्न सुरू आहेत का?
बर.
खरं म्हटलं तर होकारात्मक आणि निश्चित स्वरूपाचे काही प्रयत्न सुरू नाहीत हे सांगायला काही फारसा मला आनंद होत नाही, कारण प्रत्येक मुख्यमंत्र्यांशी मी बोललेलो आहे की तुमचा एकही पैसा खर्च न करता त्याचे अनेक प्रयत्न आपल्याला करता येईल. पण मागचं काय झालं ते झालं झाली म्हणून आम्ही वारसा समाज सुधारकांचा, अंधश्रद्धा निर्मूलनाचा, विवेकाचा असं एक प्रबोधनाचं महाअभियान वर्षभर राबवलं. त्याच्यानंतर आम्ही एक राज्यव्यापी परिषद घेतली आणि वारसा समाज सुधारकांचा शैक्षणिक सनद तयार केली. ही शैक्षणिक सनद आम्ही मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना सादर केली आणि नंतर त्या सनदेसह आम्ही आजचे जे शिक्षण मंत्री आहेत राजेंद्र बाबू दर्डा त्यांना भेटलो आणि त्यांना आम्ही सांगितलं की या सनदेला समोर ठेवून आम्ही राज्यातल्या शिक्षकांची शिबिरं घेऊ इच्छितो, त्यांच्यामार्फत विद्यार्थ्यांच्यापर्यंत हे पोचवू इच्छितो आणि याच्यासाठी प्रचंड यंत्रणा पुरेशी आहे, एकाही नव्या पैशाच्या खर्चाची गरज नाही, फक्त तुमचा दृष्टिकोन होकारार्थी पाहिजे. मला सांगायला आनंद होतो की मुख्यमंत्री आणि राजेंद्र बाबू दर्डा या दोघांचाही अतिशय होकारार्थी दृष्टिकोन आज आहे. त्यामुळे मी असं मानतो की पूर्वी जे काही झालं ते झालं, आता पुढे काय होतं बघूया. तीच गोष्ट कायद्याबद्दलची आहे की कायद्याची मागणीला बरोबर बारा वर्ष झाली, म्हणजे मंजूर करून लेखी, आणि आपल्याकडे बारा वर्षाचा वनवास असतो, तो बारा वर्षाचा वनवास तरी त्याचा संपेल आणि तो कायदा या विधिमंडळ अधिवेशनामध्ये मंजूर करू असं सरकार म्हणतंय. या दोन पातळीवर जर सरकारने प्रत्यक्ष कारवाई केली तर मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये अंधश्रद्धा निर्मूलनासाठी काहीतरी घडतंय असं म्हणता येईल.
बरोबर. आपण पुढचा फोन घेऊया. राहुल पाटील आपल्याला औरंगाबादहून प्रश्न विचारतात. राहुल, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्कार सर.
हां बोला.
सर, अंधश्रद्धेच्या नावाखाली औरंगाबाद अंधश्रद्धेच्या आहारी जाऊन मरा महाराष्ट्रामध्ये कासव आणि मांडुळांचा बळी दिला जात आहे. सर, त्यावर काही उपाय करता येईल का?
मला स्वतःला असं वाटतं की हे तुमचं म्हणणं खरं आहे की कासव किंवा मांडूळ हे प्राणी जर विशिष्ट प्रकारे मिळाले, म्हणजे मांडूळ हा जो साप आहे तर असं मानलं जातं की त्याला दोन तोंड असतात असं वाटतं, त्याच्या आकारावरनं दिसतं, आणि तो गुप्तधन शोधायला अत्यंत उपयुक्त आहे, त्याच्यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये त्याला मागणी आहे आणि प्रचंड प्रमाणामध्ये त्याची हत्या आहे. पण मला स्वतःला काय वाटतं माहीत आहे का, हे लक्षण आहे, हा रोग नाही. लक्षात आलं की नाही? शरीरावर करट जर आलेला असेल तर ते करट एवढाच आजार आहे का प्रत्यक्षामध्ये रक्त नासले म्हणून करट आलंय? तसं अंधश्रद्धेने महाराष्ट्राची विचारशक्ती जर नासलेली असेल तर कधी मांडूळ, कधी कासव, कधी कुठलं वास्तुशास्त्र अशा पद्धतीची करटं समाज शरीरावर येणारच. त्यामुळे तात्पुरतं त्या त्या ठिकाणी तुम्ही जागृती करावी, लोकांना समजावून सांगावं, पुन्हा हे वन्य प्राणी मारणं हे उघडपणे गुन्ह्याचं कृत्य आहे. पण माणसांना डोळसपणाने विचार करायला शिकवणं हेच याची प्रभावी लस आहे, जी एकदा टोचली तर पुन्हा असल्या अंधश्रद्धांची लागण होत नाही.
बरोबर. आपण अधिक बोलणार आहोत. आपण सुहास बोडके सोलापूर यांचा प्रश्न घेतोय. सुहास, तुम्ही तुमचा प्रश्न विचारू शकता.
दाभोळकर सर नमस्कार.
हां नमस्कार.
सर, माझा प्रश्न असा आहे की ज्यावेळेस आपण एखाद्या देवीला किंवा कुणाला तरी नवस बोलतो त्यावेळेस असं बोलतो की कोंबडं पक कापेन, बकरं कापेन, तर ते कितपत खोटं आणि कितपत खरं?
ते शंभर टक्के खोटं आहे. म्हणजे जर गाडगेबाबांना तुम्ही मानत असाल तर गाडगेबाबांनी असा प्रश्न विचारलाय की ऐसा कैसा देव घेतो बोकडाचा जीव, आणि त्यांनी पुढे जाऊन असं विचारलंय, अरे तुमचा देव एवढा लालची आहे का, ज्यांनी सूर्य ग्रह तारे सगळं निर्माण केलं तो तुमचा देव, त्याला तुम्ही एक कोंबडं किंवा बकरं दिलं, या लालचेने तुमच्या बाजूने तुम्हाला पाहिजे तसं करणार आहे का? त्याच्यामुळे ही देवाच्या उपासनेची चुकीची पद्धत आहे. आपण याच्यामुळे देव या कल्पनेचं अवमूल्यन करतो. हे सगळ्या संतांनी आणि देव मानणाऱ्या समाजसुधारकांनी परत परत सांगितलेलं आहे. दुःख याचं आहे की कुठल्याही जत्रा यात्रेमध्ये आम्ही हे सांगितलेलं लोक ऐकत नाहीत. महाराष्ट्रामध्ये तीन ते चार हजार जत्रा यात्रांच्यामध्ये सहा ते सात लाख बोकडं दरवर्षी नवस फेडायला मारली जातात. रक्तमासाचा चिखल होतो. त्यांना हे सांगायचा प्रयत्न केला तर त्यांना असं वाटतं की हे आमच्या धर्मावरचं आक्रमण आहे. त्याच्यामुळे मला स्वतःला असं वाटतं <clears throat> की जसं मंदिरामध्ये महिलांनी प्रवेश करावा की नाही याचा निर्णय प्रत्यक्ष महिलांनी देऊन टाकला, तसं लोकांनीच आता म्हणायला पाहिजे की यात्रेमध्ये आम्ही बोकड देवाच्या नावाने मारणार नाही. तुम्ही नॉनव्हेज खावं का नाही हा अगदी वेगळा मुद्दा आहे, ते तुम्ही जरूर खा खायचं असेल तर.
हं, बरोबर. याच बरोबरीने आपल्याला ट्रेनमध्ये किंवा बसमध्ये बंगाली बाबा किंवा काली बाबा भूत उतरवण्यासाठीचे उपाय सांगणारे अशा जाहिराती सगळीकडे दिसतात, तर याबाबत कशा प्रकारे कारवाई होऊ शकते?
आत्ता मला असं दिसतं की चारच दिवसापूर्वी <clears throat> म्हणजे सात तारखेला ज्यावेळी आम्ही धरणं धरलं होतं आझाद मैदानावर, त्याच दिवशी पेपरमध्ये बातमी होती आणि त्याच्यानंतर त्याचा विधानसभेमध्ये प्रश्नही झाला की या स्वरूपाच्या जाहिराती करणं हा गुन्हा आहे आणि दोनशे सदुसष्ट लोकांच्यावर तक्रारी दाखल करून त्यापैकी आठ तक्रारी कोर्टामध्ये पाठवलेल्या आहेत. त्यामुळे मला वाटतं दोन्ही प्रकारे याच्यावर कारवाई करायला पाहिजे. अशा स्वरूपाच्या जाहिराती जे करतात त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे आणि नकली गिऱ्हाईकं पाठवून याच्याबद्दल आम्ही पोलिसांना जरूर मदत करू. अशा ठिकाणी जो कारभार चालतो त्यातलं थोतांड शोषण आणि फसवणूक देखील उघडकीला आणली पाहिजे. अशा दोन्ही गोष्टी आपण करू शकतो.
हं, बरोबर. अनिसचं स- संबंध महाराष्ट्राभर काम चालतं, पण अ, वेगवेगळ्या महाराष्ट्रात भूतांचे किंवा अंधश्रद्धांना बळी पडणाऱ्याच्या ज्या समजुती आहेत ते वेगवेगळे प्रकार आढळले जातात.
हो हो हो
डाकीण किंवा चेटकीण हे त्याच्यापैकीच एक आहे. तर अ, काम करतानाचे असे काही बोलके अनुभव सांगू शकाल का?
नाही नाही काय आहे की मी मगाशी म्हटलं तसे हे दोन प्रकारचे भाग आहेत. म्हणजे एक म्हणजे भूत आहे याच्या संदर्भामध्ये येणारा भाग, आणि मग डाकीण ही तर एक आदिवासींच्या भागातली प्रथा आहे. पण जर तुम्हाला तुम्ही विचारलंय म्हणून मी एक अतिशय इंटरेस्टिंग अनुभव सांगतो की महादू मोरे नावाच्या एका सांगली, आता मला माहीत नाही की तुमच्याकडे एक दोन चार मिनिटं आहेत की नाही शिल्लक अजून, की महादू मोरे नावाच्या सांगलीच्या एका मांत्रिकाने असं आव्हान जाहीरपणे स्वीकारलं की मी तुम्हाला भूत दाखवू शकतो आणि भूत नाही असं तुम्ही म्हणताय हे काही खोटं आहे, भूत असतं, त्याचं राक्षसासारखं डोकं असतं, अशी भूतं माझ्या आजूबाजूला असतात, मी भूतं उतरवतो. आणि हे लेखी टाकी आव्हान स्वीकारलं गेलं, त्याने लेखी लिहून दिलं आणि सबंध सांगली भागामध्ये त्याचा एक माहोल काही वर्षापूर्वी तयार झाला. आणि मी सातारून ज्या वेळेला गेलो, तो खंजिरेमाळा जयसिंगपूरपासून चार किलोमीटरवर आहे, तर मी त्या जयसिंगपूरला उतरून खंजिरे मळ्याकडे जायला निघालो तर जवळजवळ माझी पदयात्रा झाली, माझ्यावर एक पाचशे हजार लोक आले. सकाळची साडेनऊची वेळ आणि मी त्या खंजिरे मळ्याच्या तिथं गेलो तर मी अवाक झालो. तिथं सकाळी साडेआठ नऊला जवळजवळ दहा हजार लोक जमलेले होते, दोन एक हजार सायकलीवरनं, आठ एक हजार टेम्पो टॅक्सी करून. आणि कारण का तर महादू मोरे भूत दाखवणार आहे. आणि ह्याला अजिबात कल्पना नव्हती महादू मोरेला की असं काहीतरी होईल म्हणून तो भयंकर घाबरलेला होता. आणि त्यांनी जाहीर केलं आधीच की माझं चुकलं, मी काही भूत वगैरे दाखवू शकत नाही. मी आल्यावर कार्यकर्ते म्हणले की डॉक्टर आपला विजय झालेला आहे. मी पण उत्साहाने आत गेलो, महादू मोरेच्याकडनं कागदावर लिहून घेतलं भूत वगैरे काही नसतं. बाहेर आलो, माईक वगैरे काही नव्हता, एका पारावर उभा राहिलो आणि ओरडून असं म्हटलं की तुम्हाला सांगायला आनंद होतो की भूत नसतं असं महादू मोरेने लिहून दिलेलं आहे आणि आपला विजय झालेला आहे. लोक काय म्हणाले, हे ऐकायला इथं आलो होतो, काय म्हणले, इतक्या लांबनं सकाळी सकाळी निघून आम्ही आलोय ते त्याला आधी कळत नव्हतं का, त्याला बाहेर बोलवा म्हणले. आता त्याला काय बाहेर बोलवा, दहा हजारच्या मॉब पुढं, म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला निरोप पाठवला. पोलीस कुठेतरी त्यावेळी नव्हते, ते गेले होते साखर कारखान्याच्या निवडणुकीला. प्रचंड ताण, आठ दहा हजार लोक आत, महादू मोरे आणि त्यांच्या काही कुटुंबातल्या बायका आ मधी, आणि आम्ही ते त्यांचं संरक्षण करायला, आणि काय करायचं कळेना. ते एका माणसाला एवढ्यात कार्यक्रम सुचला, त्याने भिरकन दगड उचलला आणि महादू मोरेच्या छपरावर मारला, छपराचं कौल फुटलं. मग आता तिथं तर काय दहा हजार माणसांनी वीस हजार हात होते, धाड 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 महादू मोरेचं निम्म छप्पर फुटून मोकळं झालं. तेवढ्यात कोणीतरी म्हणलं पोलीस आला, पोलीस आले, म्हणून ते थांबलं. म्हणजे आतल्या लोकांना घरामध्ये दगडं लागली असणार. पोलीस आला हे खरं होतं, पोलीस आले नव्हते, कारण एकच पोलीस आला होता आणि त्याला दिसलं की बापरे इथं दहा हजारचा खवळलेला मॉब आहे, त्यामुळे तो आला दांडका आपटत तसा एकटा परत गेला. पण तो आला म्हणून जे काही थांबली त्या ठिकाणी पडणारी दगडं, तेवढ्यात महादू मोरेच्या घरातली माणसं, बायका माणसं मागं खंजिरे मळ्यात पळाली आणि त्यांना दगडं लागून रक्त आलेलं होतं. पोलीस निघून गेला, पुन्हा सगळा सन्नाटा. खंजिरे मळ्यात जे काही लोक होते त्यांना असं वाटलं की आमच्या मळ्यातल्या बायकांना बाहेरच्याने येऊन दगडं मारून रक्तबंबाळ केलं, <clears throat> म्हणून त्यांनी इकडे दगडं मारायला सुरुवात केली. इकडची माणसं थांबली होती आणि तिकडे दगडं मारायला सुरुवात केली. महादू मोरेचं पूर्ण छप्पर उद्ध्वस्त झालं. म्हणजे विश्वास ठेवा माझ्यावर की मी आणि माझा मित्र प्रदीप पाटील डोक्यावर बादल्या घेऊन पितळेच्या त्या महादू मोरेला वाचवत टाण टाण वरनं दगडं येऊन आमच्या त्या बादलीवर आदळत होती. कारण महादू मोरे भूत व्हायची वेळ येईल ना.
करणार काय आम्ही, कसं वाचवणार त्याला या दगडफेकीतनं. तेवढ्यात हिंदी सिनेमा स्टाईल शेवटी गाडी आली आणि गाडी आल्यानंतर मग आम्ही त्याला गाडीत घातला आणि पोलीस स्टेशनला गेलो. आणि मग पोलिसांनी नेहमीप्रमाणे विचारलं काय झालं, आम्ही सांगितलं असं असं झालं. तर पोलीस असे खाकी, ते पोलीस म्हणले याचा अर्थ तुम्ही दिवसा ढवळा त्याच्यावर जमाव दमावून दरोडा घालण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामुळे आम्ही तुमच्यावर दरोड्याचं कलम लावू.
बरोबर, असे अनेक अनुभव आहेत.
असे अनुभव जे सगळे येतात ना, तरी भूत असतं का नसतं याच्यापेक्षा खूप रोमांचकारी असतात.
बरोबर
पण म्हणून आम्ही नेहमी एक वाक्य सांगतो की जगात भूत कुठंच नसतं, ते तुमच्या आमच्या मनात असतं.
बरोबर, हा विषय खूप मोठा आहे. खरं तर आपण पुढच्या भागात देखील या विषयावर बोलणार आहोत, पण टॉक टाइम मध्ये आता इथेच थांबूया. तुम्ही इथे आलात आणि मार्गदर्शन केलं त्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप आभार. कुठलंही भूत असतं किंवा नसतं हा विश्वास ठेवण्याआधी एकदा विज्ञानाच्या कसोटीवर आपले विचार पारखून पहा, असंच या शोच्या शेवटी मला सांगायचं वाटतं.